प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दिबा पाटील यांच्या बाराव्या स्मृती दिनानिमित्ताने नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने वाशी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते ज्यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप व वा विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वितरण करण्यात आले या सामाजिक कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार तथा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजीव नाईक उपस्थित होते यावेळी नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत माजी नगरसेविका फशीबाई भगत वैजयंती दशरथ भगत युवा नेतृत्व निशांत भगत समाजसेवक संदीप भगत उपस्थित होते यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र महाविद्यालयीन बॅग्स भेट देऊन गुणगौरव करण्यात आला तसेच ज्येष्ठ नागरिकांना छत्र्या देखील भेट स्वरूपात देण्यात आल्या आज लोकनेते दिबा पाटील साहेबांचा स्मृतिदिन आहे माझे ज्येष्ठ सहकारी दशरथ भाऊ भगत आणि त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठा उत्साह कार्यक्रम होतो आहे ह्या तिन्ही प्रभागांमध्ये आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान त्यांना छत्री वाटप करून सन्मान होतो आहे तसंच जे विद्यार्थी आहेत एस एस सी आणि एच एस सी त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला आणि एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना मार्गदर्शन करण्याचं सुद्धा या ठिकाणी शिबिर झालं आहे मी नक्कीच आज माननीय प्रधानमंत्री साहेबांचं धन्यवाद करतो की त्यांनी नवीन च विमानतळाची पायाभरणी केली लवकर पुढच्या दोन महिन्यामध्ये देशाला समर्पण या ठिकाणी होणार आहे अर्पण होणार आहे आणि त्याचं नाम लोकनेते दिबा पाटील असावं जो संघर्ष इथल्या सर्वच जनतेने केला याच्यामध्ये काय फक्त प्रकल्पग्रस्तना अमुकच समाज तमुक समाज नाही संपूर्ण नविंबीकरांनी या ठिकाणी त्याचं योगदान दिलं आणि याचा आम्हाला अभिमान आहे की त्यांचं नाव लवकरच या ठिकाणी देण्यात येईल आज आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून विद्यार्थी तरुणांना आम्ही सांगू इच्छितो की तुमच्यासाठी खूप मोठी दालनं लवकरच खुली होत आहेत साधारण तेरा ते चौदा हजार लोकांना डायरेक्ट नोकरी या विमानतळाच्या माध्यमातून होतो आहे एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट झोन होतो आहे या ठिकाणच्या माध्यमातून होणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज येत आहेत आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटीज या ठिकाणी येत आहेत मेडिसिटी या ठिकाणी येते या सर्व सुविधा सुखसुविधा देताना लोकांची तरुणांची नॉन स्किल लोकांची आवश्यकता लागणार आहे तीस हजारापापासून तर तीन लाख रुपयापर्यंत पगाराच्या नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत माझं सर्वांना सांगणं आहे की चांगलं शिक्षण घ्या चांगलं प्रशिक्षण घ्या आणि मग रोजगाराची निर्मिती होईल आणि म्हणून दशरथ भाऊ मी असेल मान्य साहेब असतील आम्ही सर्वांचा प्रयत्न आहे की स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्तांना तर नोकरी मिळालीच पाहिजे परंतु इथला जो स्थानिक नागरिक आहे मग तो कुठल्या धर्माचा आहे जातीचा आहे वर्णाचा आहे याच्याशी आम्हाला गेंद नाही आहे तो नवीन मेकर आहे त्यालासुद्धा याच्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आणि म्हणून भविष्यामध्ये अशा सर्व गोष्टींची उपलब्धता असताना आपल्या तरुणांनी याच्यामध्ये चांगला भाग घ्यावा सहभाग घ्यावा आणि या निमित्तानं हे नवी मुंबई शहर मान्य प्रधानमंत्री साहेब जे पाच ट्रिलियन इकॉनॉमी करण्याचं विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी नवी मुंबईचं मोठं योगदान असणार आहे नवी मुंबईचं नाव आहे परंतु त्याच्या शहरवासियांचं पूर्ण योगदान असणार आहे आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्र येऊया देशाला मोठं करूया आजच्या निमित्तानं सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो प्रथम देशातील शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे नेतृत्व दिवंगत दिवा पाटील साहेबांना स्मरण आणि कोटी कोटी प्रणाम त्यांच्या स्मृतीदिनी आज आम्ही या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे दिवा पाटील साहेब हे देशातील शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे नेते आहेत आणि दिबा पटेल साहेबांचं नाव नवी मुंबई एअरपोर्टला लागलेल्या ती घोषणा बाकी आहे आणि हे जे नाम नामकरण आहे दिबा पटेल साहेबांचं नाव या विमानतळाला लागणार हा देशातील शेतकऱ्यांनी कष्टकऱ्यांचा गौरव आहे त्यांचा सन्मान आहे त्यांच्या आदिंटी त्यांची त्यांची प्रतिष्ठा आहे राहिला नामकरण मिश्र्या काय होतोय आमचा विश्वास आहे सरकारवर पूर्ण विश्वास आहे की लवकरच हा याचं उद्घाटन आहे त्याच्या उद्घाटनाच्या वेळी तर त्याच्या अगोदर की नामकरणाची घोषणा झालेलीच आहे ते नामकरणाचे पाटे आणि घोषणा लवकरच लावेल असा आम्ही आशावादी आहोत आणि आम्हाला विश्वास आहे आणि या दिनानिमित्त आज आम्ही विविध रॅली विविध उपक्रम वगैरे सामाजिक केलेले आहे ज्याने कोण देवापाटी साहेबांचे विचार आहेत ते विचार सतत लोकांच्या प्रेरणा मिल्या लोकांना प्रेरणा मिळावी लोकांना बळ मिळावं म्हणून ही जी त्यांची स्मृती त्या निमित्ताने आम्ही जागृत करतो